आज 33वा गणित हंगाम सुरू करण्याची जी तयारी असते, त्या तयारीचं इंजिनिअरिंग विभागापासून सुरुवात करतो आपण. तर आज रोलर पूजनाचा आज कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्यांनी तालुक्यामध्ये डावा विचार रुजवला आणि टिकवला असे आपले माझे सासरे लागतात ते माननीय कारभारी पाटील उगले यांनी स्वीकारावं, मी असं आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करून धन्यवाद.
अध्यक्षपदाच्या सूचनेला अनुमोदन.
अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या सन 2024-25 या सालातील गाळप हंगामाच्या सुरुवातीला आपण जे काही रोलर पूजनाचा कार्यक्रम करतो, तो नुकताच आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या शुभ हस्ते व आपण सर्वांनी ज्या शेतकरी समृद्धी मंडळाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली, त्या शेतकरी समृद्धी मंडळाचे तालुक्यातील सर्व नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत आत्ता संपन्न झाला. त्या रोलर पूजनाच्या कार्यक्रमाचं सन्मान्य अध्यक्षस्थानाची जी सूचना आमचे सहकारी संचालक आदरणीय अशोकराव आरोटे अण्णा यांनी जी मांडली, तिला मी आपणा सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो.
ह्या गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या या पहिल्या सोहळ्याचे अध्यक्ष, कम्युनिस्ट चळवळीतील आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक कॉम्रेड कारभारी उगले, अनेक अडचणी, अनेक संकट काळात तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला आणि त्याचप्रमाणे आपल्या साखर कारखान्याच्या पाठीशी खंबीर उभं राहून ज्यांनी सदैव मदतीचा हात आपल्या सर्वांना दिला आहे, ते आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले गणमान्य नेतेगण, कारखान्याचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर साहेब, उपाध्यक्ष सुनीताताई, सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे कार्यकारी संचालक, चीफ इंजिनियर आणि त्यांची सर्वच टीम आणि उपस्थित बंधू भगिनी, गेली 35-40 वर्षापासून या क्षेत्रात काम करीत असताना प्रत्येक गणित हा एक आव्हानात्मक अशा प्रकारचा विषय असतोच, त्यामध्ये नवं असं काही नाही. एकच थोडासा बदल आहे की पूर्वी गणित हंगामाच्या प्रारंभाला संकटांचं एखादं स्वरूप हे आपल्या सर्वांच्या समोर उभं असायचं. आता मात्र सर्वच साखर कारखानदारीच्या बाबत, केवळ आपल्या कारखान्याच्या बाबत नाही तर सर्वच साखर उद्योगाच्या समोर संकटांची एक अखंड मालिकाच आता सुरू आहे. आव्हानाची भाषा सतत बोलत जावी असं सगळं वातावरण आता. पण आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आव्हान पेलावं जातं. जी परिस्थिती असेल त्यातून बाहेर निघावं लागतं. कोणत्या पण रस्त्यानं जा, त्या रस्त्याला खिंड आहेत, घाट आहेत, जंगल आहेत, रानटी स्वापद असतातच. कोणताच प्रवास हा काही फुलांनी आच्छादलेला नसतो.
अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या 31व्या गाळप समारंभाच्या अगोदर मशिनरी पूजन म्हणजे रोलर पूजन करून आपण सगळी मशिनरी बसवण्याचं काम आजपासून सुरू करतो आहोत. आणि म्हणून ज्यांच्या शुभ हस्ते आज आपण रोलरचं विधियुक्त पूजन केलं ते या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्यातील ज्येष्ठ नेते कॉम्रेड कारभारी पाटील उगले, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती श्री तिखंडे साहेब, आपल्या ह्या ज्यांनी ही वास्तू उभ्या करण्यासाठी खरं म्हणजे आज पहिल्यांदा मी सगळ्यांना आमंत्रित केलं ते आमचे शेणकर बंधू दोन्ही नायकवाडी, आमचे नवनाथ, या कारखान्याच्या उपाध्यक्ष आमच्या सुनीताताई भांगरे, सर्व माझे सहकारी ज्येष्ठ सर्व सहकारी संचालक संचालिका, आपल्या युनियनचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, सर्व पत्रकार मित्र आणि सर्व कामगार बंधूंनो, 31वा गळीत हंगाम आपल्याला सुरू करायचा आहे आणि त्या अगोदर खरं म्हणजे सगळ्याच कारखान्यांची रोलर पूजन होऊन गेलेले आहे, परंतु उशिरा आज आम्ही हे रोलरचं पूजन करतोय. आणि याचं कारण गेली मागचा गळीत हंगाम अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये आम्ही सर्व संचालक मंडळांनी मागचा गळीत हंगाम आपण केला. 4,17,000चं गाळप केलं. कार्यक्षेत्रातील पेमेंट आपण 27 रुपयांनी पेमेंट केलं. गेटकेनचं पेमेंट आपण थोडं राहिले 1-2 कोटी, त्यांचं 2700 करायचं, पण 2500 निम्म पेमेंट आपण 2700 केलं पाहिजे, थोडं पेमेंट 200 रुपयांनी करायचं राहिले.
आज अगस्ती सहकारी कारखान्याच्या 31व्या गळीत हंगामाच्या दृष्टीनं हा रोलर पूजनचा सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कॉम्रेड कारभारी पाटील उगले, त्याचबरोबर आपल्या अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन तथा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सीतारामजी गायकर साहेब, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन आदरणीय सुनीताताई भांगरे, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती, सर्व कारखान्याचे संचालक, उपस्थित कामगार वर्ग आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंना, उपस्थित मीडिया. गायकर साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कारखान्याच्या अडचणी आपल्या सगळ्यांना माहीत आहे, परंतु त्या कारखान्याला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी गायकर साहेब आणि त्यांच्या संचालक मंडळांनी मनापासून प्रयत्न केलेले आहेत. विशेष करून शेतकरी समृद्धी मंडळाचे जे काही नेते मंडळी आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी मधून अधून यासाठी बैठका पण घेतल्या. अजितदादा पवार साहेबांनी मागच्या वेळेला पण जे काही एडीसी बँकेचे कर्ज भेटत नव्हतं त्यावेळेला मदत केली. त्यावेळेला पण एनसीडीसीच्या कर्जासाठी किती त्रास होत होता याची जाणीव माझ्यापेक्षा सर्वात जास्त गायकर साहेबांना, कारण हॉस्पिटलला रात्री ऍडमिट गायकर साहेब आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दादांच्या भेटीला मुंबईला 7 वाजता हजर राहायचे. असा 2-3 वेळेचा प्रसंग झाला.
कारण होतं की कर्ज मंजुरीची वेळ यायची आणि कुणीतरी काहीतरी माहिती इथून चुकीच्या पद्धतीनं पाठवायचे आणि काही झालं तरी हा कारखान्याला, अगस्ती कारखान्याला तुम्ही कर्ज देऊ नका, यांना कर्ज घेण्याची यांची ऐपत नाही, अशा पद्धतीनं जी काही मांडणी व्हायची त्यातून प्रचंड त्रास.
पुनर्जीवन करण्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय उगले साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आदरणीय मधुभाऊ नवले, या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय गायकर साहेब, भांगरेताई, उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय तिकांडे साहेब, सर्वच उपस्थित असलेले संचालक मंडळ, अधिकारी वर्ग, विशेष करून महत्त्वाचं नाव जे राहिलं त्यांची स्तुती करावं तेवढी चांगली, कारण ह्या कारखान्याला मागच्याही वर्षी हा कारखाना चालू झाला ते ह्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार.